त्र्याहत्तर अठ्याहत्तर आणि पान नंबर त्रेचाळीस चौवेचाळीस एकोणपन्नास आणि बावन्न. म्हणजे महाराष्ट्रातील राज्यातील अ ब क नगर परिषदा आणि नगरपंचायती संख्या ही चारशे पन्नासपेक्षा जास्त आहे. यामध्ये दरवर्षी प्रत्येक नगर परिषद नगरपंचायतीमध्ये केंद्र व राज्य शासनाच्या निधीसह नगर परिषद निधी अंतर्गत कोट्यवधी रुपयांची कामे करण्यात येतात. सदर कामे करताना सर्व नगर परिषदा नगरपंचायतींना शासनाच्या सार्वजनिक बांधकाम विभाग किंवा महाराष्ट्र जीवन प्राधिकरण किंवा तत्सम यंत्रणेकडून अंदाजपत्रकी किमतीच्या एक ते दीड टक्का तपासणी शुल्काची रक्कम ही भरणा करून आंध्र अंदाजपत्रकांना मान्यता घेणं अनिवार्य आहे. त्यामुळे नगर परिषदांच्या त्यांची स्वतःची आर्थिक परिस्थिती समाधानकारक नसताना सुद्धा दरवर्षी कोट्यवधी रुपयाची तपासणी शुल्क रक्कम ही नगर परिषद फंडातून भरावी लागते.
याच्यामध्ये हे जे आहे ते कायम आहे ना?
त्यामुळे आधीच डबघाईस आलेल्या नगर परिषदा यांना शुल्क भरण्यापूर्वी दरवर्षी कोट्यवधी रुपये झळ बसत असल्यामुळे शहरातील व इतर आवश्यक सेवा पुरवण्यास लहान मोठे विकास कामे करता येत नाही. सध्या स्थितीत नगर परिषद प्रशासन संचालनालयाकडून नगर परिषदा जिल्हास्तर, विभागस्तर तसेच राज्यस्तरावर विविध सवंगातील तांत्रिक अधिकाऱ्यांची पदे भरण्यात आलेली आहेत अथवा आस्थापनेवर मंजूर आहेत, परंतु त्यांना शासन स्तरावरून नगर परिषद अंदाजपत्रकांना तांत्रिक मंजुरी प्रदान करण्याचे अधिकार देण्यात आलेले नाही. तरी आपणास विनंती करण्यात येते की नगर परिषदांना नगरपंचायतीच्या विकास कामाचे अंदाजपत्रकांना नगर परिषद प्रशासन संचालनालयाकडून नियुक्त तांत्रिक अधिकाऱ्यांना खालील नमूद वित्तीय मर्यादेतील अंदाजपत्रकांना विनाशुल्क तांत्रिक मंजुरात प्रदान करण्याचे अधिकार दिल्यास नगरपालिका व नगरपंचायतीच्या कोट्यवधी रुपयाचा फंडाच्या निधीची बचत होऊन इतर विकास कामे त्या ठिकाणी करता येतील आणि स्थानिक नगर परिषदांना पन्नास लाखापर्यंत अ ब क च्या दर्जाप्रमाणे आणि त्यावरील जेवढी काही रक्कम असेल ती नगर संचालनालय मुंबई या ठिकाणी विनाशुल्क मंजूर करण्याबाबतची कारवाई शासनाने करावी. आरोग्य विभाग बाब क्रमांक एकशे शहाण्णव, एकशे अठ्ठ्याण्णव, एकशे नव्याण्णव, दोनशे पाच आणि दोनशे चार, पेज क्रमांक एकशे एकोणचाळीस, एकशे चाळीस, एकशे एक्केचाळीस, एकशे पंचेचाळीस आणि एकशे शेहेचाळीस. जिल्हा सामान्य रुग्णालय बुलढाणा येथील प्रशासकीय इमारत ब्रिटिशकालीन अत्यंत जुनी असून जिल्हा सामान्य रुग्णालय बुलढाणा येथे प्रशासकीय इमारत नव्याने होणे गरजेचं आहे, जेणेकरून जिल्हा सामान्य रुग्णालय बुलढाणा येथील सर्व विभाग एकाच इमारतीमध्ये कामकाज करू शकतील.
जिल्हा सामान्य रुग्णालय बुलढाणा येथे स्वतंत्र ट्रामा केअर युनिट मंजूर असून पदे भरण्यात आले नाही, परंतु ट्रामा केअर युनिटकरिता स्वतंत्र इमारत नसल्याने रुग्णसेवेकरता अनेक अडचणी निर्माण होतात. करिता ट्रामा केअर युनिटला स्वतंत्र इमारत असणे गरजेचे आहे. तसेच सदर ट्रामा केअर युनिटचे रूपांतर ॲडव्हान्स ट्रामा लाईफ सपोर्ट सेंटरमध्ये व्हावे. जिल्हा सामान्य रुग्णालय बुलढाणा अधीनस्थ ग्रामीण रुग्णालय मोताळा हे राज्यमार्गावर असल्याने तसेच अपघाताचे प्रमाण अधिक असल्याने ग्रामीण रुग्णालय मोताळा येथे स्वतंत्र ट्रामा केअर युनिट मंजूर करणे आवश्यक आहे. जिल्हा सामान्य रुग्णालय बुलढाणा येथील अधीनस्थ ग्रामीण रुग्णालय मोताळा, मलकापूर, नांदुरा भागामध्ये किडनी आजारग्रस्त रुग्णांचे प्रमाण जास्त आहे. त्या ठिकाणी एक dialysis unit H L C P P एच्या माध्यमातून मिळाला तर रुग्णसेवेकरता सोयीचे होईल. जिल्हा सामान्य रुग्णालय बुलढाण्यातील अधीनस्थ स्वतंत्र तीस बेडचे मानसिक आरोग्य केंद्र अद्ययावत उभारणे हे देखील त्या ठिकाणी आवश्यक आहे. जिल्हा सामान्य रुग्णालय बुलढाणा येथील अधीनस्थ नर्सिंग प्रशिक्षण केंद्र अस्तित्वात असून सदर नर्सिंग प्रशिक्षण केंद्राला नवीन इमारत व प्रशिक्षण विद्यार्थ्यांना वसतिगृहाची मागणी मोठ्या प्रमाणात होत आहे. ते ठिकाणी मागणी मी या ठिकाणी करत आहे. जिल्हा सामान्य रुग्णालय बुलढाणा अधीनस्थ आरोग्य संस्थेतील कर्मचारी यांना देखील शासकीय निवास देण्यात नाही, ती त्यांच्यासाठी निवासस्थाचे बांधकाम करण्यात यावे ही देखील विनंती मी या ठिकाणी करत आहे. धन्यवाद.